नमस्कार, मी विवेक मंत्री पुण्यातून बोलतो आहे. मी स्वतः एक सर्टिफाईड क्लिनिकल हिप्नोथेरपिस्ट आहे, सर्टिफाईड NLP trainer आहे, पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपिस्ट आहे आणि ऑल्टरनेटिव्ह मेडिसिन्समध्ये मला ऑनररी डॉक्टरेट पण मिळाली आहे. counseling ह्याविषयी मला कायम उत्सुकता असायची. मी इंग्रजीमध्ये counseling पुष्कळ केलं आधी पण, आत्ता पण जमतं आहे, पण मला कायम एक गोष्ट जाणवायची की आपण मराठीमध्ये counseling का करत नाही किंवा का जमत नाही. मी मध्यंतरी DURVA EDUCATION संस्था ह्यांच्या टचमध्ये आलो आणि सरांनी ज्या पद्धतीने मराठीमध्ये counseling कसं करायचं, कशा पद्धतीने लोकांचे प्रॉब्लेम्स समजून घ्यायचे आणि त्यांना कसं समजावून सांगायचं किंवा ते प्रॉब्लेम्स कसे हँडल करायचे, हे इतक्या योग्य पद्धतीने त्यांच्या कोर्समध्ये समजावलं आहे की माझी ती जी कायम जी मनाची स्थिती असायची की मला मराठीमध्ये counseling जमेल का, कारण माझ्याजवळ येणारे बहुतांशी क्लायंट्स हे कायम इंग्लिश आणि हिंदी भाषिक असायचे. ते म्हणायचे की नाही, हमको इंग्लिश और हिंदी में चाहिए. मराठीमध्ये मला बऱ्याचदा तो प्रॉब्लेम यायचा. पण आता जेव्हा सरांकडून मी शिकून घेतलं की मराठीमध्ये counseling कसं करायचं, त्याच्या खाचाखोचा कशा असतात, कसं समजून घ्यायचं आणि कसं व्यक्त करायचं, तर खूप चांगल्या पद्धतीने सरांनी तो कोर्स डिझाईन केलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने मला आता समोरच्या व्यक्तीला मराठीमध्ये समजावता पण येतं. कारण नॉर्मल मराठी बोलणं वेगळं आणि एका सायकोलॉजिकल लेवलवर जाऊन मराठी बोलणं वेगळं, ह्याच्यामध्ये जो फरक आहे हा मला डेफिनेटली या कोर्समध्ये जाणवला आणि सरांनी खूपच चांगल्या पद्धतीने हा कोर्स डिझाईन केला आहे. त्यामुळे मी सरांचे मनापासून धन्यवाद करतो. खूप चांगला कोर्स आहे सर आणि डेफिनेटली मी तुम्ही शिकवलेल्या गोष्टींचा पूर्णपणे योग्य पद्धतीने वापर करेन आणि समाजामध्ये चांगला बदल घडवून आणण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. Thank you.